रेटमध्ये आणि स्वस्तात स्वस्त शेळी मिळेल. बाकीच्या फार्मपेक्षा तर मिळेलच मिळेल.
आणि तीस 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 शेळ्या घेतल्या तर एक ब्रीडर फ्री मिळेल. म्हणजे हां, म्हणजे जेवढ्या वजनाच्या तुम्ही शेळ्या घ्याल तेवढ्या वजनाचा एक ब्रीडर तुम्हाला फ्री मिळेल.
क्या बात आहे, तीस शेळींना एक ब्रीडर फ्री.
तीस मोठ्या घ्या तर तुम्हाला तीस पैकी मो मोठा ब्रीडर मिळेल.
अरे वा,
तीस पाठी घेतल्या तर तीस पाठींपैकी त्याच लेवलचा एक, त्याच साईजचा एखादा ब्रीडर मिळेल फ्री.
अरे वा, म्हणजे तीस प्लस एकचं तुम्ही शेळी पालन बिटलमध्ये करू शकता.
हा हा
मग आता आता फार्मचे मेन ओनर देखील आलेले आहेत. तर सर नमस्कार, तुमचा परिचय सांगा संपूर्ण.
नमस्कार, माझं नाव मनीष वानखेडे.
हो,
माझा मुख्य व्यवसाय I T service I T सर्व्हिसमध्ये मी माझ्या अमेरिकेतल्या क्लायंट्सला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो भारतातून.
अच्छा, ओके,
आणि मला लहान मी शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे मला शेतीचा आणि जनावरांचा आधीपासून आवड आहे, छंद आहे, जनावरांविषयी प्रेम आहे.
हो, ओके, हो हो,
तर त्याच्यामुळे मला बऱ्याच वर्षांपासून गोट फार्म गोट फार्म आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये इंटरेस्ट होता.
अच्छा,
पण बाकीच्या व्यवसायांमुळे मला वेळच मिळायचा नाही. तर आता मला थोडा वेळ मिळायला लागला, त्याच्यामुळे मी माझा व्यवसाय सुरू केला, शेत शेती पाया शेती आणि शेळ्यांचा.
बरोबर बरोबर, शेतीचं. ओके, तेच म्हटलं की हो, ते शेळीबद्दल आवड वगैरे आली आणली तर ती शेळीची तुम्ही तुम्हाला कसं सुचलं की ही हीच ब्रीड आणायची की अजून भरपूर ब्रीड होत्या?
हा, म्हणजे आम्ही सर्वे केला, बऱ्याच गोट फार्म फिरलो महाराष्ट्रातले आणि बऱ्याच कस्टमरला भेटलो.
हो. हो, ओके,
तर त्यांना बीटल म्हणजे पंजाबची प्युअर बीटल ची इच्छा होती, पण महाराष्ट्रात खूप महाग विकायचे लोक.
बरोबर,
तर आम्ही त्यांना स्वस्तात उपलब्ध करून देऊन राहिलो.
क्या बात आहे. मित्रांनो, शेळी पालन करायचं आहे तर नवीन शेळी पालकाच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात की नेमकं शेळी पालन हे कसं करायचं. म्हणजे सांगायचा अर्थ असं की शेळी पालन हे कटिंग मार्केटसाठी करायचं का मग ईद मार्केटसाठी करायचं का मग दुधासाठी करायचं. तर मित्रांनो, प्रामुख्याने शेळी पालन करण्यामागचा उद्देश म्हणजे फक्त जास्त करून दोन असतात. एक म्हणजे ईद मार्केट, दुसरं म्हणजे कटिंग मार्केट, आणि त्याच्यानंतर जे आता आलं आहे तो ट्रेंडमध्ये ते म्हणजे दुधासाठी. मित्रांनो, तर मित्रांनो भरपूर तुमच्या मनामध्ये प्रश्न असतात. जास्त करून जे प्रश्न असतात ते की ईदसाठी आम्हाला शेळी मार्केट करायचं आहे, शेळी पालन करायचं आहे ईदसाठी, पण मग ईदसाठी जे लागणारे बोकड आहेत हे आम्हाला कुठे उपलब्ध करून भेटतील, कुठे अवेलेबल करून भेटतील. मित्रांनो, हा सगळ्यात मनामध्ये पडणारा प्रश्न मित्रांनो की ईदेसाठी जे बोकड लागणार ते आम्हाला कुठे भेटतील. आम्हाला तर ईदेसाठी शेळीपालन करायचं आहे, बोकड पालन करायचं आहे, पण आम्हाला ते बोकड भेटत नाही. तुमच्या बऱ्याच कमेंट देखील आल्यात की आकाश भाऊ आम्हाला ईदसाठी जे लागणार बोकड, अशा बोकडांचा फार्म वगैरे दाखवा, किंवा मग असे जर कोणी व्यापारी वगैरे असेल तर ते दाखवा, किंवा मग खास करून जी मित्रांनो आज ईदसाठी जे जात निवडली जाते, जी अग्रसेन जात आहे ईदसाठी, जी टॉप टेनमध्ये चालू आहे, ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बीटल जात. तर तुम्हाला तुमच्या मला बऱ्याच कमेंट देखील आल्यात की आकाश भाऊ आम्हाला बीटल जातीचा फार्म असेल किंवा बीटल जातीचा कोणी व्यापारी जर असेल की तो शेळी पा विकरतो विक विक्री करत असेल किंवा बोकड विक्री करत असेल, तर तुमच्या अशा बऱ्याच कमेंट आल्या. तर मित्रांनो तुमच्या कमेंटचा विचार करताना एक समोर जो फार्म माझा आलेला आहे, तुम्ही फार्मर देखील म्हणू शकतात किंवा मग छोटा मोठा व्यापारी देखील म्हणू शकतात. तर मित्रांनो अशा फार्मला व्हिजिट करण्यासाठी मी आलेलो आहे. फार्म हा पुण्यामध्ये, संपूर्ण ॲड्रेस वगैरे मी त्यांनाच विचारणार आहे. आणि मित्रांनो क्वालिटी एकच नंबर, प्युअर शंभर टक्के बिटल जातीची मित्रांनो तुम्हाला शेळी पण आणि बोकड पण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो या व्हिडिओमध्ये जवळपास आपण तीन ते चार पॉईंट घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीटल शेळीपालन का करायचं, ईदसाठीचं मार्केट कसं असतं आणि बीटल शेळीपालन करत असताना काही अडचणी असतील किंवा मग बीटल शेळीला काय खायला लागतं, कसं काय लागतं, लसीकरण वगैरे, मित्रांनो सगळ्या गोष्टी या जवळपास या व्हिडिओमध्ये किंवा याच्यानंतर अजून एक दोन व्हिडिओ बनतील त्याच्यामध्ये मित्रांनो सगळ्या गोष्टी कव्हर होतील. तर व्हिडिओ सगळे बघा, संपूर्ण बघा. तुमचे कोणी मित्र असतील त्यांना बीटल शेळीपालन बीटलमध्ये शेळीपालन करायचं आहे तर त्यांना देखील मित्रांनो हा व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे सगळ्यांनाच ईद मार्केट हे चांगल्या प्रकारे करता येईल. तर चला आजचा व्हिडिओ खूप चांगला बनणार मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. शेठ नमस्कार, आपला पूर्ण परिचय सांगा आपल्या दर्शकांना.
नमस्कार, माझं नाव संजय भाऊ, वानखेडे गोट फार्म.
वानखेडे गोट फार्म.
तर आपण आपलं हे पुण्यामध्ये गोट फार्म आहे, वाघोली पुणे, बकोरी रोड, लोणीकंद.
अच्छा, ओके. तर जर समजा आता कोणाला यायचं म्हटलं तर त्याला जवळचा स्टॉप कुठला आहे फार्मवरती यायचं म्हटलं तर?
तुम्ही वाघोलीच्या स्टॉपला पण उतरू शकता, तिथं तुम्हाला ऑटो वगैरे अवेलेबल असतात.
हां, ओके.
आणि तुम्हाला जर शॉर्टकट स्वतःची गाडी असेल तर लोणीकंदवरून येऊ शकता, सोलापूरवाल्यांनी थेऊर फाट्यावरून येऊ शकता, नगर रोडून पण थेऊर फाट्यावरून येऊ शकता.
अच्छा, हो,
आणि नगर रोडच्या खूप जवळ आहे आपलं, आणि पुण्याच्या अगदी एकदम बाउंड्रीला.
बाउंड्रीला.
हां,
ओके. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ही जी बिटलची आवड आहे ही कधीपासून आणि कशी लागली?
बिटलची आवड आम्हाला एक तीन वर्ष झाले, म्हणजे आवड निर्माण झाली.
हं. ओके,
आणि ती शेळी तिचा आत्ता खूप क्रेज चालू आहे, शेतकऱ्यांना खूप आवडते.
बरोबर.
शेळी दिसायला एकदम धष्टपुष्ट असते, लांबसडक असते. हिचे बोकडं खूप कमी वेळेमध्ये जास्त वजन करतात आणि दुधालाही छान असतात.
अच्छा,
आणि बच्चे दोन दोन कंपल्सरी टाकतात, ह्या दोन कंपल्सरी टाकतात, हाईट, लेंथ.
हो, दोन कंपल्सरी बच्चे लागतात. ओके,
आणि मेन म्हणजे मी स्वतः पण खूप फिरलो ह्या ह्या बकऱ्या शोधण्यासाठी, पण आपल्या महाराष्ट्रात ही बकरी खूप महाग मिळाली जाते, तर त्यामुळे मी स्वतःच ह्या अवेलेबल करून
हो, ओके ओके.
ओके.
अं,
मित्रांनो, जर बिटल शेळीचा जर इतिहास मागचा बघायला गेलो तर बिटल शेळी ही पंजाबची शेळी आहे आणि ही शेळी मागील काही चार पाच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये एवढी अग्रेसिव्ह आहे, एवढी अग्रेसिव्ह चालू आहे की म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणावर तिची मागणी देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही सहजासहज अवेलेबल होत नाही आणि ज्यांच्याकडे अवेलेबल आहे त्यांच्याकडे खूप महाग आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
हो, कारण स्वतःही मी फिरलो.
ओके. तर तर तुम्ही स्वतःही त्याच्यासाठी फिरले, तर मग आता तुम्ही जी एवढ्या क्वांटिटीमध्ये जी एवढी क्वालिटी आणली आहे ही कुठून आणली?
<laughs> हा हा हे आपले पंजाबचे काही मित्र आहेत, ते आपल्याला अवेलेबल करून देतात, काही शेतकऱ्याकडून करून देतात किंवा काही अं, बाजारातनं पण करून देतात आणि विश्वासू आहेत ते खूप.
हो हो ओके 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 हो.
हा, आणि खात्रीच्या शेळ्या देतात ते. आणि ट्रान्सपोर्ट आम्ही पूर्ण करून आमच्या जागेवरती प्रत्येक महिन्याला एक गाडी उतरवतो आणि आपल्या फार्मवरती पण माल अवेलेबल असतो बाराही महिने.
प्रत्येक महिना. अच्छा, बाराही महिने.
ओके,
ओके. तर मित्रांनो, जी क्वालिटी तुम्ही बघताय आता ही मादी आहे, नर नाही आहे. तर मादीची क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर आहे. आजचं वातावरण थोडं हे पावसाचं ढगाळ वातावरण असल्या कारणाने थोडं जे जनावर आहे शांत उभं दिसतंय. तर तशातला काही भाग नाही. हे जे जनावर आहे हे स्वभावाने देखील खूप शांत असते, पण जी त्याची ग्रोथ असते ही खूप झपाट्याने होत असते, हे तुम्ही पाहिलेलं आहे. तर आता आपण याच्या फार्मवरती तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला काय अनुभव आला शेळीबद्दल? ईद मार्केटचा कसा काय अनुभव आला? कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शेळी ईदसाठीच बेस्ट आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि आपल्या शे दुसऱ्या जातीच्या शेळींना क्रॉस करण्यासाठी तर अगदी उत्तम आहेत.
उत्तम.
बरं, तर तुम्हाला ईदचा कसा काय अनुभव आला?
ईदचा हा माल खूप झपाट्याने जातो, कारण की वजन हे खूप मिळतं आणि ईदला जास्त करून वजनाचा माल चालला जातो आणि ब्रीडर सुद्धा अं, अं, बऱ्यापैकी जातात ह्या शेळीचे.
हो. ओके. अच्छा
आणि ब्रीडर हे कुठल्याही शेळीला क्रॉस केलं तर त्याचं रिझल्ट एकदम अं, चांगलंच मिळतं.
अच्छा अच्छा
अं, एकदम खूप अं, चांगले रिझल्ट आहेत या बकरीचे.
अच्छा अच्छा बरोबर.
आणि मेन म्हणजे फार्मवरच नाही तर तुम्ही आम्ही अं, रानात सुद्धा सोडतो.
हां,
ही हा ही बकरी रानातही चरते आणि फार्मर सुद्धा अं, दम धरते.
राणा सुद्धा सर. ओके ओके
त्याच्यामुळे असं काही टेन्शन येत नाही आम्हाला, म्हणजे काही हेडेक राहत नाही की ही शेळीला आम्ही जागेवरच देतो.
ओके हं.
आम्ही वाटेल त्यावेळेस मोकळी सोडतो, जागेवर पण देतो. आणि खूप गरीब असते, एखादं जनावर ॲग्रेसिव्ह राहतं, सगळेच जनावर ॲग्रेसिव्ह नसतात.
ओके. हो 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 बरोबर बरोबर. तर मित्रांनो, जर त्यांच्या मागे जो तुम्ही डोंगर पाहत आहे तो पट्टा देखील त्यांचावाला, जे तिकडे जे नेट लावलेलं दिसतंय त्याच्या पलीकडे देखील त्यांचावालाच सगळा हा पट्टा आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही हा संपूर्ण जर इथून हा स्पेस पाहताय, जी येलो कलरची बिल्डिंग दिसते तुम्हाला, पिवळ्या कलरची बिल्डिंग, हा यांचाच फार्म हाऊस आहे. त्याच्या पलीकडे देखील तिथपर्यंत यांचं मित्रांनो हे शेत, माझं पुण्यामध्ये यांचं शेत आहे, हा यांचा शेड आहे. त्याच्यानंतर इकडे त्यांच्या लेबरसाठी राहायची सोय आहे, इकडे काही शेळींसाठी सोय आहे. म्हणजे मित्रांनो भरपूर त्यांना जे आहे शेळीला चरण्यासाठी हे खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांनी करून ठेवलेले आहे. तर शेळ्या इथं चरत असतात, तुमचं असं म्हणणं बरोबर ना?
हो,
आता बऱ्याच जणांचं मनात असं आहे की बिटल ही फक्त बंदिस्त होते असं म्हणणं आहे.
नाही नाही, आता ह्या चरून आल्या तितक्यात. <laughs> पावसाचं वातावरण आहे म्हणून ह्या आता अशा थांबल्यात उभ्या.
बरोबर, हे तर
हां, कारण की थंड हवा सुटलेली म्हणून आता ह्या थांबल्यात उभ्या, कारण की ह्यांना आतमध्ये जायचं आता, कारण की ह्या ऑलरेडी चरून आल्यात.
बरोबर बरोबर. हो. अच्छा अच्छा. ओके.
आता यांचं चारा पाणी झालेलं आहे, हे आता आराम करतील.
हं.
परत संध्याकाळचं एक चाऱ्याचा एक आपला टाइम होऊन जातो परत त्यांचा संध्याकाळचा.
बरं बरोबर. आता म्हणजे तुम्ही या शेळ्या तिकडनं बाजारातनं म्हणा किंवा जंगलातनं खरेदी केलेल्या आहेत, म्हणजे शेतकऱ्यांकडनं खरेदी केलेल्या आहेत, कुठलाही फार्मचा माल नाही आहे.
हां हां हो
मित्रांनो, फार्मचा जर माल असला ना तर फार्मचा माल यांनाच तिकडे एकदम महाग भेटेल.
हां
हां, त्याच्यानंतर परत मग तो इथं आल्यावर तर परत त्याची किंमत वाढीव होते.
हां
तर हा जो माल आहे हा शेतकऱ्यांकडचा आहे आणि त्याचबरोबर काही बाजारातला माल आहे. तर हा बाजारात तुम्ही माल जो आणलाय, मग आता यांचं वॅक्सिनेशन वगैरे कसं केलं आणि तुम्ही हा माल सगळ्यात अगोदर केव्हा आणला?
हा मायला माल आमचा आणून जवळजवळ एक महिना आम्ही तिथं सेट करतो, पूर्ण वॅक्सिन करतो त्यांचे, ए टी करतो, पी पी आर करतो, एफ एम डी करतो.
अच्छा. ओके.
परत त्याच्यानंतर आम्ही इथेही आणल्याच्या नंतर आम्ही थोडा माल स्टे करतो. कोणा कोणा कस्टमरला घाई असते त्यावेळेस आम्ही हा माल देतो.
हं.
जसे नग वाईज आहेत, बरेचसे कस्टमर येतात, घेऊनही जातात.
हं.
आणि आताही गेलं, सोलापूरला गेलेत आमच्या वीस वीस नग गेलेत, हिंगोलीला गेलेत, परत आता चेन्नईला जाणार आहे.
हो, चेन्नईला जाणार आहे. मग आता तुमचा जो विक्रा आहे तो कसा काय, ऑनलाईनच विक्रा आहे का तो पण?
ऑनलाईन बी चालतो, इथं येऊन बी चालतो, ट्रान्सपोर्टची सुविधा.
अच्छा, तुमचे कॉन्टॅक्ट वगैरे कसं काय आहेत?
आम्ही बाजारचं सांगताय का तुम्ही?
नाही, इथले जे तुमचे जे मार्केटचं कॉन्टॅक्ट आहे ते कसं काय, जे सेलिंगसाठी कॉन्टॅक्ट कसं काय तुमचे?
हां हां आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना फार्मचा, त्याच्यावरती तुम्ही कॉल करायचा आणि कधी कॉल केला की आम्ही अवेलेबल राहू आणि तुम्हाला गाईड करू की तुम्ही माल तुम्ही स्वतः यायची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता.
अच्छा. हो. ओके. हं. हं.
परत आम्ही द्यायचं असेल तर आम्ही ट्रेननी प देऊ शकतो, दोन दोन नग आता अलाउड आहेत.
ओके.
किंवा ट्रान्सपोर्टची तुमच्याकडे सुविधा नसेल तर आम्ही ट्रान्सपोर्ट करून देऊ तुम्हाला, निगोशिएबल करून, काही रेट कमी जास्त करून, जास्त नग असतील तर.
बरोबर. ओके. हो हो.
आणि जास्त नग असल्यावरती आम्ही ट्रान्सफर करू आणि काय असेल ते ट्रान्सपोर्टचा खर्च तुमचा राहतो.
बरोबर बरोबर. ओके, ठीक आहे. तर आता या शेळींना तुमचं वॅक्सिनेशन वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत सगळ्या?
हो, पूर्ण वॅक्सिनेटेड माल असतो आपला.
अच्छा अच्छा.
एकही शेळी बिगर वॅक्सिनची आम्ही ठेवत नाही आहे आणि पूर्ण शेळ्यांना वॅक्सिन झालेलं आहे म्हणून ते एकदम एकदम स्टेप झालेले आहेत आणि अजूनही आम्ही सेट करत राहतो.
हो. ओके ओके. ओके, चालेल, ठीक आहे.
हां
तर आपण अगोदर आता थोडा माल वगैरे बघून घेऊ, कसं काय क्वालिटीचा माल आहे आपल्याकडे, है ना.
हां
आता फार्मचे मेन ओनर देखील आलेले आहेत. तर सर नमस्कार, तुमचा परिचय सांगा संपूर्ण.
नमस्कार, माझं नाव मनीष वानखेडे.
हो.
माझा मुख्य व्यवसाय I T service I T सर्व्हिसमध्ये मी माझ्या अमेरिकेतल्या क्लायंट्सला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो भारतातून.
अच्छा. ओके.
आणि मला लहान मी शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे मला शेतीचा आणि जनावरांचा आधीपासून आवड आहे, छंद आहे, जनावरांविषयी प्रेम आहे.
हो. ओके. हो हो.
तर त्याच्यामुळे मला बऱ्याच वर्षांपासून गोट फार्म गोट फार्म आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये इंटरेस्ट होता, पण बाकीच्या व्यवसायांमुळे मला वेळच मिळायचा नाही.
अच्छा,
तर आता मला थोडा वेळ मिळायला लागला, त्याच्यामुळे मी माझा व्यवसाय सुरू केला, शेत शेती पाया शेती आणि शेळ्यांचा.
बरोबर बरोबर. शेती ओके. तेच म्हटलं की हो, ते शेळीबद्दल आवड वगैरे आली आणली तर ती शेळीची तुम्ही तुम्हाला कसं सुचलं की ही हीच ब्रीड आणायची की अजून भरपूर ब्रीड होत्या?
हा, म्हणजे आम्ही सर्वे केला, बऱ्याच गोट फार्म फिरलो महाराष्ट्रातले आणि बऱ्याच कस्टमरला भेटलो.
हो हो, ओके,
तर त्यांना बीटल म्हणजे पंजाबची प्युअर बीटल ची इच्छा होती, पण महाराष्ट्रात खूप महाग विकायचे लोक.
बरोबर.
तर आम्ही त्यांना स्वस्तात उपलब्ध करून देऊन राहिलो.
क्या बात आहे. ओके मित्रांनो, एक आवड देखील खूप महत्त्वाची असते. आपण कुठल्याही जरी पदावर गेलो पण जी आवड असते ही माणसाच्या मनात नेहमी असते. हे सरांकडे बघून हे आज खरं वाटलंच जे असतं ते. तर तुम्ही बघू शकता सवड असून सुद्धा मित्रांनो एक शेळी पालनामध्ये आवड आहे त्यांना. तर मग त्यांनी बिटलपासून सुरुवात केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जे आपले शेतकरी ज्यांना बिटलमध्ये काम करायचं त्यांनी जो सर्वे केला त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की बिटल ही महाराष्ट्रामध्ये महाग भेटते. मग जो गरीब शेतकरी असेल ज्याला बिटलमध्ये काम करायचं मग त्याला बिटल ही उपलब्ध कसं करून मिळेल, त्यासाठी मित्रांनो त्यांनी हा एक छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर मित्रांनो आता जी क्वालिटी वगैरे असणार आहे ही देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग क्वालिटी वगैरे बघून घेऊ आता आपण. त्या अगोदर फार्म वगैरे बघू आपला कसं काय. तर मित्रांनो आवड आहे म्हणून बघा समोर तुम्हाला एक गाय दिसेल, गाय देखील बघायला भेटते. त्याच्यानंतर इकडे काही केलेले आहे गावरानी कोंबड्या देखील आहेत. मित्रांनो क्वालिटी पाहत असताना पहिल्या वेताची पाठ हे अजून एकही दा ही जनलेली नाही आहे. तर तुम्हाला ही पाठ बघायला भेटते, खाली पाठ आहे.
खाली पाठ आहे,
आता कुठेतरी पाठी लागायची सुरुवात झाली यांच्या फार्मवरती. मी पाहिली एक दोन पाठ जी लागून झालेली होती.
हाईट तीस प्लस असेल हिची.
हिची हाईट हा मित्रांनो, हिची हाईट खूप छान आहे.
हा,
हिची शिंगडी बघा तुम्ही, जो चेहरापट्टी आणि जे बिटलचं जे मेन वैशिष्ट्य मित्रांनो त्याच्यामध्ये हे शिंग दबलेली एक कवडी शिंग दिसू राहिली.
दबलेली शिंग दबलेली
त्याच्यानंतर जे डोळे आहेत ते डोळे तुम्हाला बघाल पंचफेस, ओके.
चेहऱ्याचं पंच पंच फेस
कानाची लेंथ वगैरे मित्रांनो ही ओरिजिनल बिटलची ओळख आहे, तर तुम्हाला बघायला भेटते मित्रांनो.
लेंथ आहे.
ही पाट आहे, जेव्हा हिचं जे शरीर आहे ही अजून ज्यावेळेस बकरीमध्ये कन्वर्ट होईल तिसऱ्या वेतामध्ये तर हिची जी हाईट आहे अजून खूप वाढेल. हाईट लेंथमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती फरक पडेल. आता यांनी हा जो माल आहे चालूच आणलेला आहे, तर त्यामुळे थोडंसं कुठंतरी अजून पाय तशी क्वालिटी दाखवत नाही आहे पण ओके हां अच्छा.
कोणा कोणाला अशा पाठी पाहिजे असतात ना नवीन फार्मरसाठी
तर मित्रांनो भरपूर जणांना अशा पाठी देखील पाहिजे असतात, तर ह्या पाठी देखील मित्रांनो इथं उपलब्ध आहेत.
अवेलेबल असतात पाठी सुद्धा.
हे बघा इकडे, हे बघा मित्रांनो ओरिजिनल प्युअर मित्रांनो प्युअर आहेत.
हे बघा, टॉप क्वालिटीच्या पाठी आहेत, आठ महिने नऊ महिने वर्षाच्या आतल्या पाठी आहेत, एकदम प्युअर.
ओके, या मोजक्या मित्रांनो चार चार महिन्याच्या असतील या पाठी, बघू शकतो.
सहा महिने आठ महिने असं
ओके, हे बघा इकडे,
बेस्ट क्वालिटीच्या पाठी आहेत.
बरोबर. त्याच्यानंतर ही एक बघा मित्रांनो अजून ओके, तर अजून त्या तिकडे ज्या चॉकलेटी ज्या राहिल्या, ही बघा, ही चॉकलेटी दिसू राहिली, ही पण मित्रांनो एक नंबर क्वालिटी आहे.
हा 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 पाऊस येतोय.
मित्रांनो जी शेप जी आहे ती देखील लांब असते. कानाची लेंथ हिची बघा केवढी कानाची लेंथ आहे.
फेस बघा,
फेस पण
साईज, फिनिशिंग, अंगावरची लक्ष्मी अजून कमी नाही झालेली.
बरोबर.
हे दुधाचा ह्याच्यात खरं तर हा दुधाचा मारा असतो आईच्या.
अच्छा अच्छा बरोबर.
हा, ह्या बकऱ्यांना दूध भरपूर असतं, जेणेकरून यांच्या पिल्लांना दूध पोटभर मिळतं, त्यांनी त्यांची साईज खूप फास्ट होते.
हो पोटभर. आता जसं तुम्ही म्हणले पिल्लांचं प्रमाण दोन दोनचं कंपल्सरीच का?
हो, पण पहिल्या पाठी कधी कधी एक एकच देतात.
हा नाही, पहिला होतं एकच तिथे है ना.
हा, त्याच्यानंतर बिटलची खासियत आहे की ते कंपल्सरी ऐंशी टक्के शेळ्या दोन पिल्लं देतात, कुणी तीनही देतात.
हां, दोन पिल्ले देतात बरोबर. आणि त्या दोन पिल्लांना दूध पुरेसे होतं हे पिल्लांचं ग्रोथवरनं देखील बघायला भेटतंय मित्रांनो.
हो हो,
जी क्वालिटी आहे शेळींवरती किंवा पाठींवरती त्याच्यावरून लक्ष द्यायचं की शेळीला दूध चांगलं आहे. आता ही बघा, ही पाड देखील पहिल्याच वेताची आहे, ही गाभण राहिलेली वाटतं, हिची कास खाली आलेली बऱ्यापैकी.
हे बघा, ती पण
ही बघा मित्रांनो, ही पण क्वालिटी बघा, एकदम चमक.
सगळ्यात मोठी हाय.
आता ही असेल मित्रांनो दुसऱ्या वेतामध्ये.
हा, मोठी शेळी आहे.
हां, हिला घ्या तर थोडी स्पेशल मित्रांनो.
हा,
हे बघा, ती लाल सोडून द्या दोन मिनिटं. आता हिची जी लांबी आहे, हिची लांबी बघा, हिची हाईट बघा, हिचा चेहरापट्टी बघा, पंच फेस, रोमन नोज, त्याच्यानंतर जे डोळे आहेत तिचे ते तुम्हाला घारे बघायला भेटतील, शिंगडी बघा. तर ह्या मित्रांनो बिटलच्या एक विशेष ओळख आहे बिटलची, जी तुम्हाला बघायला भेटते. आपल्या चॅनलवरती मित्रांनो बिटल हा पहिल्यांदा आपण शूट करतोय, तर मला देखील खूप आवड येते बिटल शूट करताना, जे तुम्हाला बघायला भेटतं. मित्रांनो पाऊस चालू आहे म्हणून शेळ्या अशा उभ्या आहेत, बारीक बारीक पावसाचा फवारा चालू आहे म्हणून या शेळ्या आता अशा उभ्या आहेत, तुम्हाला बघायला भेटते. एक तुम्हाला दाखवण्यासाठी पूर्ण दावण बांधून ठेवलेली होती. आता बघा ही पण क्वालिटी बघा मित्रांनो.
एकदम चमक आहे.
बरोबर मित्रांनो, किंमत देखील विचारणार आहे, पण किंमत हे मी शेवटी विचारणार, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, ही पण पहिल्या याच्यामध्ये का मित्रांनो?
हो हो, पहिला रूट पाट आहे.
ही पण पहिल्या मध्ये जे बघा.
हा, हाईट वगैरे
तर इथं देखील मित्रांनो एक तुम्हाला पॉईंट बघायला भेटेल की जी पाट आहे किंवा जी शेळी आहे ही जवळपास दीड वर्षानंतर ते लावत असतील, दीड किंवा दोन वर्षानंतर, म्हणजे हो बरोबर, होल्ड करता ना तुम्ही तिचा माज वगैरे, बरोबर, म्हणजे हो
आम्ही थांबवतो. हो हो हो, एक दोन मास जाऊन देतो, त्याच्यानंतर त्यावेळेस शेळी हाईटवाली मिळते आपल्याला.
बरोबर बरोबर.
आता हिची साईज बघा.
आता मित्रांनो ही आहे त्यांच्यामध्ये थोडीशी म्हणजे तिसऱ्या चौथ्या झोपायची असेल बहुतेक.
हो,
हिला सोडा ना.
तर तुम्हाला इथे कासेचा एक अंदाजा दाखवतो. ती आता बहुतेक आटली असेल म्हणून तिची कास तशी बघायला भेटते तुम्हाला. किंवा मग बच्चे, हिला बच्चे आहे का आता?
हा, हिच्या खाली बच्चे एक ही पिल्ल पाजून पिल्ल पाजून एक एक लिटर दूध शिल्लक निघतं हिचं.
हो हां, अच्छा अच्छा, हिचवाल.
पिल्ल पाजून. हो,
ओके मित्रांनो, हिची कास बघा.
हिचं पिल्लू सेल सुद्धा झालं.
ओके, झाला की.
हा,
ओके, ते मित्रांनो आता हिच्यामध्ये तो कलर हे बाकी ब्लॅक दिसतात. बऱ्याच जणांचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशी एक हे निर्माण झालंय की बिटल म्हणजे काळ्या कलरमध्येच, असं काही असतं का? तुम्ही पंजाबमध्ये जाऊन आले तर
बीटल प्रत्येक कलर मध्ये अवेलेबल असते.
बिटल का?
हा, शेरामध्ये असते, लाल शेरा, काला शेरा.
अच्छा,
आणि आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचीच समज आहे एक फक्त की काळी शेळीच बीटल असते आणि तिचे व्हाईट आईज असले पाहिजे, पांढरे डोळे असले पाहिजे.
हां बिटल, हो हो हो,
बऱ्याचदा लाल डोळ्याच्याही शेळ्या असतात, खऱ्या त्याच असतात जुना.
क्या बात आहे, हो हो,
पंजाबचे लोक त्याच पाळतात जास्त, पण आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनाच काळी शेळी आवडते.
अच्छा, काळी शेळी आवडते.
हा, तर आपल्याकडे काळ्या शेळ्या बाराही महिने अवेलेबल राहतात.
हो, काळ्या आहेत, कलरमध्ये आहेत, भरपूर चांगल्या बघायला भेटल्या शेळ्या.
हो, कलरमध्ये पण आहेत.
आता हा बाल्या कलरमध्ये लाल शेरा, ज्याला महाराष्ट्रामध्ये बाल्या कलर म्हटला जातो मित्रांनो, जो शिरोईसारखा कलर आहे.
हा हा,
पण मित्रांनो हा देखील तुम्ही पाहिला तर रोमन नोज, पंच फेस, कानाची लेंथ आणि व्हाईट आईज म्हणजे तुम्हाला हे बघायला भेटतंय.
ब्रीडर सुद्धा जाईल आणि ईदला सुद्धा जाईल.
हा ब्रीडर आहे, ईदला सुद्धा जाईल. तर आपण एकही म्हणजे अजून कस्सी केलेली नाही ना, म्हणजे जो जो कोणाला ब्रीडरसाठी घ्यायचा असेल तो ब्रीडर घेऊ शकतो.
खशी नाही केलेलं, अंडू आहेत. हो हो,
मित्रांनो पावसाला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता पाऊस चालू आहे.
हे सगळे टॉपचे ब्रीडरच आहेत लाईन.
बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचं समजा जर तुम्हाला एक जरी घ्यायचं असेल, दोन जरी घ्यायचं असेल तर तुम्हाला ही ऑनलाईन तुम्ही तशी खरेदी करू शकता. तुम्हाला जी वस्तू पटली असेल तिथं पेमेंट करा, त्याच्यानंतर तुम्हाला इथून ते रेल्वेने म्हणा किंवा कसंही जसं येणं जसं शक्य होईल तसं ट्रान्सपोर्टची ती सोय तुमच्यासाठी करून देतील. तर हे तर तुम्हाला बघायला भेटेल. तुमच्याकडे समजा आता तुम्ही माझ्या चॅनलमार्फत बरेच जण काठेवाडी शेळ्या घेऊन गेला, जर मित्रांनो काठेवाडी शेळीला जर हा ब्रीडर तुम्ही क्रॉस केला तर याचा एकच नंबर रिझल्ट येईल मित्रांनो, कारण की हा बोकड देखील हाईट लेंथ सगळ्या गोष्टीने परिपूर्ण उंचपूर्ण असतो. आता ही शेळी बघा मित्रांनो, ही पण बिटलची शेळी, हिचं माप खूपच मोठं माप आहे मित्रांनो, जवळपास फोर्टी टूच्या आसपास हिचं माप असेल मित्रांनो, बघू शकतो तुम्ही बेचाळीसच्या आसपास.
हो, राईट, हो बरोबर.
हां, तर हे तुम्हाला बघायला भेटतंय. क्वालिटी एक नंबर आहे. फक्त आता थोडा पाऊस येतोय म्हणून शेळ्या हे तुम्हाला दाखवण्यासाठी मधी न टाकता बाहेर आहेत, तर थोड्या तशा लपून राहिलेल्या, मात्र क्वालिटी एक नंबर तुम्हाला बघायला भेटते. सर महत्त्वाचं म्हणजे एकच की यांना आता तुम्ही इकडे काय खाऊ घालताय?
आम्ही नॉर्मल चारा, कोरडाई चारा असतो. आता पावसाळ्याचा आम्ही त्यांना गव्हाचा भुसा, हरभरा भुसा, <clears throat> परत मका दाना हे सगळं आम्ही त्यांना देतो.
हं. हां, ओके,
आणि मेन म्हणजे शेतातला चारा आम्ही अवॉइड नाही करत, नेपियर देतो.
हां,
परत अं, कडवा आमच्याकडे बाराही महिने अवेलेबल असतो आणि मेथी घास अवेलेबल असतो.
अच्छा,
मेथी हा घास आपण कधी कधी टाळतो, कमीत कमी अं, जुलाबाचं प्रमाण येऊ शकतं म्हणून आपण तो कधी कधी अवॉइड करतो.
बरोबर बरोबर. थोडं गरम पडतो कधी कधी.
आणि हो, उन्हाळ्यात आपण बाराही महिने देतो, अं, तीसही दिवस देतो.
ओके. हम्म. खाद्यामध्ये काय गहू खावं?
पण पण आमच्या आम स्वतःच्या शेतात म्हणजे नॅचरल पद्धतीने वाढवलेला चारा.
हो.
Okay okay. जसं आता हे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतंय, इथून ती तुम्हाला बोललो मी पिवळी बिल्डिंग तिथपर्यंत यांचंच हे संपूर्ण. तर इथं हे चरत असतात. म्हणजे जर तुमच्याकडे जमीन असेल काही किंवा आजूबाजू चारा असेल, मागे जो डोंगर पाहत आहे तिकडे देखील मित्रांनो चरायला जात असतात. तर अशी कुठलीही शेळीला सवय नाही आहे की तुम्ही बंदिस्तच करा किंवा मग फिरस्तीच करा. अर्ध बंदिस्त धरून चला. असा पाऊस आला की मध्ये इकडे जातात, त्याच हां त्याच्यानंतर चरायला बिंदास जातात.
नाही, बिंदास जातात चरायला त्या
आणि चरत असताना देखील आता हे शेळ्या ओल्या झाल्यात म्हणून तुला असं बघायला भेटतं तुम्हाला. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. समोर या, समोर आला तुमच्या लक्षात येईल क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो याच्यामध्ये मोजून फक्त ही शेळी वगळता तिसऱ्या वेताची, बाकी संपूर्ण पहिल्या वेतामध्ये मित्रांनो.
पहिल्या दुसऱ्या
बस पहिल्या ही एक दुसऱ्याची फक्त, बा बाकी तर पाठी आहेत ज्या अजून जनलेल्या पण नाही आहेत.
आणि काही पाठी आहेत.
आता हा ब्रीडर बघा केवढा आहे, हे बघा सगळे बोकड आहेत. तर सर कसं असणार आता जे आपण पाठी वगैरे दाखवतायत, बोकड वगैरे दाखवताय, एक अंदाजा किंमत कसं काय असणार आहे?
सरासरी आमच्या पकडून अं, पंचवीस हजारापासून शेळी स्टार्ट होते, तर ती पस्तीस ते चाळीस पर्यंत जाऊ शकते.
अच्छा, हां हां हां
क्वालिटीचा माल मिळणार आणि पाठी तुम्हाला स्वस्तात स्वस्त मिळतील. बाहेरचे लोक म्हणतात पंचवीस हजार तीस हजार, आमच्याकडे पंधरा हजारापासून पाठी स्टार्ट होते.
हां पंधरापासून यंग पाठी.
हा, यंग पाठी एकदम. हा, ज्यांना कोणाला फार्म खोलायचं आहे त्यांसाठी खूप चांगली गोष्टी आहेत आपल्याकडे, म्हणजे खूप चांगली सुविधा आहे की पाठी सुटसुटीत आहे आणि आपण बाजार पण करतो, शेतकऱ्यांकडून पण आणतो.
हां हो हां
जर कोणाला जास्तही लागल्या तर आम्ही त्याही अवेलेबल करून देऊ शकतो रिझनेबल रेटमध्ये आणि स्वस्तात स्वस्त शेळी मिळेल.
ओके. हां,
बाकीच्या फार्मपेक्षा तर मिळेलच मिळेल.
आणि तीस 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 शेळ्या घेतल्या तर एक ब्रीडर फ्री मिळेल. म्हणजे हां, म्हणजे जेवढ्या वजनाच्या तुम्ही शेळ्या घ्याल तेवढ्या वजनाचा एक ब्रीडर तुम्हाला फ्री मिळेल.
क्या बात आहे, तीस शेळींना एक ब्रीडर फ्री.
तीस मोठ्या घ्या तर तुम्हाला तीस पैकी मो मोठा ब्रीडर मिळेल.
अरे वा,
तीस पाठी घेतल्या तर तीस पाठींपैकी त्याच लेवलचं एक त्याच साईजचा एखादा ब्रीडर मिळेल फ्री.
अरे वा, म्हणजे तीस प्लस एकचं तुम्ही शेळी पालन बिटलमध्ये करू शकता.
हा हा हा
मग तेवढा माल तुम्ही आता समजा आता याच्यामध्ये आहेत, समजा याच्यामध्ये बऱ्याच जणांना वीस पसंत येतील. समजा एक सांगायचं कश जो घेणार आहे शेळी पालक त्या दृष्टिकोनाने बोलतोय मी. समजा आता जर वीस आवडल्या, दहा नाही आवडल्या, मग त्यांना कसं अवेलेबल करून देशाल?
पट्टी देऊ ना आपण, पट्टी देणार डायरेक्ट त्यांना.
अच्छा, अजून त्यांना शेळ्या अवेलेबल करून देशाल का समजा?
हो, महिन्यातून दोन वेळा आमचा ट्रक येतो
हो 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 हो
अच्छा अच्छा, पंजाबमधून.
पंजाबमधून.
शंभर ते सव्वाशे शेळी आपल्याकडं दर महिन्याला येते.
Okay okay.
हम्म.
तर मित्रांनो, तीस प्लस एकची ही जी योजना आहे, जशी गव्हर्नमेंटची दहा प्लस एकची आहे तशी यांची देखील तीस प्लस एकची. जर समजा तुम्ही ह्या मापाच्या शेळ्या घेतात तर तुम्हाला ह्याच मापाचा ब्रीडर भेटेल फ्रीमध्ये. त्याच्यानंतर जर तुम्ही ह्या मापाच्या पाठी घेता तर तुम्हाला ह्या मापाच्या पाठी अजून जर लहान असं एकूण तीसचं माप आहे तर तुम्हाला तसं भेटेल. अं, साहेब, एक समोर जी पाठ दिसते पहिल्या होत्याची, तर एक नॉर्मल हिची काय किंमत लागेल?
हम्म. आता ही अं, जवळजवळ ही अं, अडीच ते तीन महिन्याची गाभण आहे.
हो,
हा, ही गाभण शेळी तुम्हाला पडेल जवळजवळ माझ्याकडे पंचवीस हजार रुपयाला पडेल.
ओके, हो हो.
पंचवीस हजार रुपयाला.
जर हां, आता जर हिच्यात जर समजा पाच शेळ्या घ्यायच्या म्हटलं, दहा घ्यायच्या म्हटलं तर काही कमी होईल का तुम्ही?
गावरान शेळी सुद्धा तीस तीस हजाराला जाते. हा, तो कमी होईल ना, डिस्काउंट मिळेल.
होईल ना?
जितकी क्वांटिटी जास्त राहील त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळत राहील.
हो,
हा.
Okay okay. मित्रांनो, शेळी ही पंजाबची आहे. आणायचा ट्रान्सपोर्ट सगळ्यात महत्त्वाचा जात आहे, जातीवंत शेळी आहे. बिटल ही महाराष्ट्रामध्ये खूप मोजक्या ठिकाणी बघायला भेटेल. असं जसं त्यांनी बोललं की काही ठिकाणी खूपच जास्त भाव आहे, तर मग आम्ही कुठंतरी थोडाफार भाव कमी करून तुम्हाला एक एक दोन दोन जी असते किंवा तीसची पट्टी म्हटली किंवा पाच दहाची पट्टी म्हटली तसं तुम्हाला अवेलेबल करून देतील ते. मित्रांनो, अशोकवनची झाडे खाऊ राहिले ते, आंब्याची झाडे खाऊ राहिले ते, हे सगळं त्यांच्यासाठी लावून ठेवलेलं आहे. सगळं पूर्ण बांध बन्नी इथून तिथपर्यंत मित्रांनो सगळं त्यांच्यासाठी लावून ठेवलेलं आहे. एकही इथं फार्म हाऊस देखील आहे मित्रांनो. म्हणजे एक सांगायचं जर गोष्ट म्हटलं, ते जे सर आहेत ते सरांना फक्त ही आवड आहे शेळींमध्ये. आता हे बघा, काहीच कुठल्याही प्रकारची कमी नाही आहे. इथून तिथपर्यंत सगळं त्यांचं जे जी दिसते तुम्हाला पिवळ्या कलरची बिल्डिंग, तिथून तर हा पूर्ण पट्टा, हा जो गेट दिसतोय, गेटच्या पलीकडे देखील एक रोड आहे. रोडच्या पलीकडे म्हणजे डोंगराला लावून अजून एक जागा आहे मित्रांनो. एवढं त्यांचंवालं म्हणजे ते जी झाड दिसते एकदम दाट, जिथं कोरलेलं दिसते तिथपर्यंत मित्रांनो यांचंवालंच हे. तर फक्त एक आवड आहे आणि कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेला चांगल्या किमतीमध्ये बिटल ही उपलब्ध करून द्यायची त्यांना, म्हणून मित्रांनो यांनी तुमच्यासाठी तिथं जाऊन शेतकऱ्यांकडनं किंवा मग बाजारातनं जी क्वालिटी आणली. मित्रांनो, बऱ्याचदा आपण काय होतं, फार्मवरनं जी क्वालिटी खरेदी करतो ना, फार्मवरनी क्वालिटी खूप महाग भेटते, कारण की ती तिकडं किलोवर भेटते. आता ही क्वालिटी जर तुम्ही घेऊन गेले तर ही क्वालिटी घेऊन गेल्यानंतर तुम्हाला थोडं खाद्यपिद्य चांगलं खाऊ घातलं ना तर एक नंबर. वाव, कैऱ्या लागल्या बघा, क्या बात आहे.